पाणी सोडले नाही.
नमस्कार.
प्रकाश महादेव नल्ल. लावण एक महिने लावण आहे, एक महिने लावून आहे.
बरं, तर ते
दोन आळवण्या दोन फवारण्या घेतल्या, त्यामुळे फुटवा पण भरपूर झाला आहे आणि उंची पण वाढलेली आहे.
हां हां फुटवे फुटवे बघाल तर किती फुटवे झालेत?
फुटवे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा फुटवे आहेत.
आता हे निडवं आहे, बरोबर. आता याला पण जवळपास दीड महिना झाला तुटून.
कुठून
हां, आता याची उंची किती आहे?
उंची कमीत कमी पाच फूट आहे.
पाच फुटाची उंची आहे.
पाच
आणि याला फुटवे किती फुटलेत?
फुटवे भरपूर आहेत.
भरपूर फुटवे आहेत,
एक दोन अठ्ठावीस एकोणतीस तीस.
तीस फुटवे आहेत.
होय होय.
आता निडं मातीमध्ये काय बदल झाला बरं?
माती एकदम भुसभुशीत झाली, चहापुडीसारखी.
माती खूपच आता बरे बरेच दिवस झाले तुम्ही वापरता, त्याच्यामुळे मातीमध्ये खूपच मोठा बदल झालेला आहे, बरोबर.
होय.
तर आता हे निडवं आहे, बरोबर. आता निडवं किती एकर आहे आणि ते लागण कितीची होती?
एक एकर आहे, एक एकर आहे.
एक एकर आहे. आता मला थोडासा कंपॅरिझनला शेजारचा ऊस बघूया की तुमच्यावर लागण केली आणि त्यांच्यात आणि तुमच्यामध्ये काय फरक पडला का नाही. आता लागणीमध्ये ह्या लागणीमध्ये काय बदल आहे बघा, इथं इथं वापरलेलंच नाही आहे. तर किती हिची उंची आहे? मला तर गुडघ्यात की उंची आहे आणि फुटवे पण हां हां चारच फुटवे आहेत, तीन चार तीन चार असे फुटवे आहेत.
हां, दोन अडीच फूट, दोन अडीच फूट आहे आणि फुटवे चारच आहेत.
असं दिसताना सुद्धा क म्हणजे खूपच लहान आहे, बरोबर.
हां.
तर मला सांगा की आता तुम्ही बऱ्याच वर्षापासून वापरताय, हां, तर इतर शेतकऱ्यांना सल्ला तुम्ही काय द्याल बरं?
हे ओरिकेन हे चांगला आहे आणि त्यामुळे वापरल्यानं जमीन पण भुसभुशीत होते.
हां
ऊसाची उंची वगैरे फुटवे वगैरे भरपूर येतात आणि जमीन चांगली राहते.
हां आता ह्याचा फायदा तुम्हाला कंटिन्यू ॲव्हरेजमध्ये वाढत गेलेला आहे, बरोबर.
वाढत गेलेला आहे. होय.
तर मागच्या वेळेला या निडव्याचा किती फायदा झाला तुम्हाला?
निडव्याचा तरी एक एकरात पंचावन्न टन झाला.
एक एकर पंचावन्न टन झाला, म्हणजे खोडव्याचा, निडव्याचा, बरोबर.
होय. निडव्याचा निडव्याचा
तर आता ह्याच्यासुद्धा ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ॲव्हरेज वाढेल, बरोबर, प्रत्येक वर्षी वाढत आहे.
वाढेल, वाढतंय, प्रत्येक वर्षी वाढत.
हां
दहा पंधरा टनाचा फरक पडतो. भुसभुशीत राहते आणि उत्पन्न पण भरघोस निघते.
हां बरोबर
तरी सगळ्यांनी वापरलं तरी फायदेशीर आहे. रासायनिक खत कमी करून ह्याचा जर वापर केला तर जमीन आपली कायम जिवंत राहणार.
बरोबर बरोबर. धन्यवाद, नमस्कार.
ठीक आहे, ओके सर.